नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की महाराष्ट्रामध्ये पवारसाहेबांनी शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र, म्हणजे शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शिवाजी महाराज प्रतिगामी, संभाजी महाराज प्रतिगामी, ही सगळी प्रतिगामी, आणखीन शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा पुरोगामी. तर माझं एक असं म्हणणं आहे की हल्लीसुद्धा कुठेही भाषणं होतात, विशेषतः ओ बी सी मेळावे किंवा बी सी मेळावे होतात, त्यावेळेस त्यांचं आंबेडकरांचं नाव घेतलं जातं, शाहू फुले फुल्यांचं नाव घेतं, शाहूंचं पण नाव घेतलं जातं आणि ह्यांची नावं ही कशी मोठी झाली वगैरे वगैरे वगैरे. मला एक ह्या प्रकर्षाने एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा ज्योतिबा फुले होते त्यावेळेस त्यावेळेसचा जो प्रकार होता, म्हणजे त्यावेळेसची जी राहणीमान होती, त्यावेळेस त्यांना जो काही विरोध होता, म्हणजे जो सामाजिक विरोध होता, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा तुमचं सगळं आलं, सवर्ण आणखीन हे सग सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये, आणि त्याच्यावर पिक्चरसुद्धा बनवलेला आहे, एका ब्राह्मणानेच पिक्चर बनवलेला आहे काय, तर त्या याच्यामध्ये की त्यांना किती विरोध होता, काय होता, तरीसुद्धा फुलें फुल्यांनी हे सोडलं नाही. आणखीन फुल्यांनी त्यांचं काम चालूच ठेवलं, ज्योतिबा फुल्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं, त्यांनी शाळा काढली, भिड्यांनी त्यांना वाडा दिला, केळुसकरांनी त्यांना खूप मदत केली वगैरे, हे करून त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलं आणखीन त्यामुळे आज त्यांचं नाव घेतलं जातं. तसंच बाबासाहेब आंबेडकरांनीसुद्धा शिक्षणाची कास कधी सोडली नाही. शिक्षण घेतलं, खूप मोठे शिक्षण त्यांनी घेतलं, अगदी एल एल बी, बॅरिस्टर वगैरे सगळ्या गोष्टीचं शिक्षण घेऊन आज बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्यांचं नाव आज घेतलं जातं. आणि आज म्हणजे स्वातंत्र्यानंतर आणि विशेषतः जो आत्ताच्या ह्या मधल्या पिरियडमध्ये जो तुम्ही भाग बघतात त्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर फक्त ह्यांची नावं घेतली जातात. म्हणजे हे जे नेते मंडळी आहेत किंवा स सवर्ण कसे त्यांच्यावर अत्याचार करतात किंवा विशेषतः ब्राह्मणांना ते टार्गेट करतात की ब्राह्मण, पण ते सगळं टार्गेट करत असताना मला एक विचारायचं ह्या सगळ्या लोकांना की तुम्ही फुल्यांनी जशी हे केली तर ती तर परिस्थिती आज नाही आहे. आज महाराष्ट्र पुरोगामी झालेला आहे, महाराष्ट्र मोठ्या प्रमाणावर पुढे गेलेला आहे, पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही आहे, कोणाची हिंमत नाही कोणाला विरोध करायची, विशेषतः जो सवर्ण समाज आहे आणि त्यातूनही विशेषतः ब्राह्मण समाज आहे, यांचा कोणाचा विरोध पण नाही काही गोष्टीला. तुम्ही काही करा, तिथे एवढी नावं ठेवतात, हे ठेवतात सगळं, तरी कोणी ब्राह्मण समाजातलं कोणी काही बोलत नाही.
काय तुम्ही तुमचं पण आज एकही ज्योतिबा फुल्यांनंतर कुठलाही जो माळी समाजातला किंवा कुठलाही ओबीसी समाजातला माणूस हा ज्योतिबा फुले होण्याचं धाडससुद्धा करत नाही. म्हणजे आज काय नाही आहे या समाजाकडे, काय नाही आहे. तुमच्याकडे सत्ता आहे, रिझर्वेशन आहे, त्याच्यानंतर बऱ्यापैकी लोकांकडे पैसे पण आहेत, सगळं काही आहे. पण तरीसुद्धा ज्योतिबा फुले कोणी होऊ शकत नाही किंवा झाले नाहीत किंवा होण्याचा प्रयत्नही करत नाहीत. का नाही करत प्रयत्न? कारण फक्त ज्योतिबा फुलेंच्या नावावर आयतं तुम्हाला काय म्हणतात त्याला राजकारण करायचं आहे. आज जे ज्योतिबा फुलेंनी महिलांच्यासाठी वगैरे जे शिक्षणासाठी काम केलं, किती ओबीसी नेतृत्व त्यांच्या घरात बायकांना किंमत देतं, जे ज्योतिबा फु महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुलेंना जी किंमत देत होते, किती लोक त्यांच्या घरात अशी किंमत देत आहेत? मला सांगावं, किती कुटुंब ओबीसी समाजातली ही अशी आहेत म्हणून की जे शिक्षणासाठी एवढा प्रयत्न करतात? किती ओबीसी लोक शिकतात, एवढं आरक्षण असूनसुद्धा शिकतात? मला तर काही ओबीसी समाजातल्या लोकांनी सांगितलं की आम्हाला फक्त राजकीय आरक्षण पाहिजे, शिक्षण कोणाला घ्यायचं आहे? असो, तो त्यांचा प्रश्न आहे, मला त्याच्याबद्दल जायचं नाही. पण तुम्ही ज्योतिबा फुलेंचं नाव घेतात, आणखीन तुम्ही ज्योतिबा फुलेंसारखं काहीच करायचं नाही. ज्योतिबा फुलेंनी आपल्या मुलींना एवढं म्हणजे सगळे बाहेर दुसऱ्या मुलींनासुद्धा त्यांनी शिकवलं, मग तुम्ही तुमच्या मुलींना तरी शिकवा. किती ओबीसी समाजातली मुलं मुलं मुली कष्ट करून शिकतात. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी त्यांचा फायदा घ्यायचा आहे, पण त्यांचं अनुकरण काही करायचं नाही. तसंच बाबासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेब आंबेडकरांनी ना कितीतरी लोकांनी मदत केली, आणखीन त्यांनी त्या मदतीचं चीज केलं. महाराजा सयाजीराव गायकवाडांनी मदत केली, शाहू महाराजांनी मदत केली, या सगळ्यांनी मदत करून ते अमेरिकेला जाऊन शिकले, लंडनला जाऊन शिकले, आणखीन इथे येऊन त्यांना म्हणजे इथे त्यांना मोठं स्थान मिळालं. याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कॉन्स्टिट्यूशन, संविधान लिहिलं, संविधानाचे ते चेअरमन झाले, संविधान कमिटीचे ते चेअरमन झाले. संविधान कमी कमिटीचे ते जेव्हा चेअरमन झाले तेव्हा त्यांना कोणीही <clears throat> कोणीही त्यांना विरोध केला नाही. म्हणजे आज लोक जे म्हणतात की कुठल्याही सवर्ण माणसाने त्यांना विरोध केला नाही, पण कारण त्यांचं कर्तृत्व तेवढं होतं, ते शिकलेले तेवढे होते, त्यांचा अभ्यास तेवढा होता.
आज मला दलित समाजातली जी लोकं आहेत किंवा बौद्ध समाजातली लोकं आहेत की ज आज भूषण गवई हे चीफ जस्टिस झाले, त्यांचे वडील चांगले शिकलेले होते, त्यांचे बंधू चांगले शिकलेले आहेत. अशी किती लोकं आहेत की जे बाबासाहेबांचं अनुकरण करून शिकून समाजासाठी काहीतरी करतात. आज जे ह्या दलित समाजातले किंवा ओबीसी समाजातली जी लोकं आहेत ही त्यांच्या जे शिकून मोठे झालेले आहेत हे त्यांच्या इतर समाजातल्या लोकांना का विचारत नाहीत, का त्यांच्यासाठी काही करत नाहीत? म्हणजे तुम्हाला फक्त अनु त्यांची नावं वापरून राजकारण करायचं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांनंतर किती लोकांनी तेवढ्या तोडीचं काम करत आहेत. बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर जे आहेत ते बाळासाहेब आंबेडकरांनी <clears throat> Balasaheb Ambedkar अत्यंत हुशार शिकलेला माणूस आहे, का ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचा प्रयत्न करत नाहीत? म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरून, ज्योतिबा फुलेंचं नाव वापरून, शाहू महाराजांचं नाव वापरून मायावती तिथे मुख्यमंत्री झाल्या, पण इथे बाळासाहेब आंबेडकरांनी कधीही मुख्यमंत्री होण्यासाठी किंवा अशी कुठली दिशा दाखवण्याचा कधी प्रयत्न केला नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनंतर असा नेताच झाला नाही. जे आहेत हे फक्त स्वतःपुरतं जे बघतात, मला मिनिस्ट्री मिळाली पाहिजे, माझा मी आमदार झालो पाहिजे किंवा मी खासदार झालो पाहिजे किंवा माझ्यामुळे कोण पडतं आणि कोण जिंकतं ह्या याच्यामधली सगळी राजकारणं आहेत. पण कोणीही ज्योतिबा फुल्यांसारखं कोण समाजसेवा करायला जात नाही, बाळा बाबासाहेब आंबेडकरांसारखं करायला जात नाही, पण फक्त दुसऱ्यांना म्हणजे सवर्णांना टार्गेट करायचं, विशेषतः ब्राह्मणांना टार्गेट करायचं. हा जो हे आहे याच्यातनं बाहेर पडा कुठेतरी, याच्यातनं बाहेर पडून स्वतःचं स्वतः बाबासाहेब आंबेडकर होण्याचा प्रयत्न करा, स्वतः काय म्हणतात त्याला ज्योतिबा फुले होण्याचा प्रयत्न करा. असो, आज एवढंच. धन्यवाद.